लोकांमधला लोकनेता येतोय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे पुण्यश्लोक अहिल्या देवीनगर म्हणजेच आपल्या अहमदनगर दक्षिण लोकसभेचे तुतारी चिन्हावर लढणारे लोकप्रिय उमेदवार माननीय श्री निलेश ज्ञानदेव लंके आणि कार्यसम्राट आमदार माननीय रोहितदादा पवार आपल्या सोबत संवाद साधण्यासाठी येत आहेत आदरणीय खासदार शरद चंद्र पवार साहेब यांच्या आशीर्वादाने या यात्रेची सुरुवात होत असून गुरुवार दिनांक अकरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजता अंबी जळगाव सकाळी दहा वाजता कर्जत शहर दुपारी एक वाजता शिंदे दुपारी दोन वाजता कुळधरण सायंकाळी पाच वाजता भांभोरा सायंकाळी सहा वाजता बारडगाव सु आणि सायंकाळी सात वाजता राशीन इथं आपल्या भेटीसाठी लोकप्रिय उमेदवार श्री निलेश ज्ञानदेव लंके व लाडके आमदार रोहित दादा पवार आदरणीय खासदार शरदचंद्र पवार साहेबांच्या आशीर्वादाने घेऊन येत आहेत स्वाभिमान जनसंवाद यात्रा आता यायलाच लागते बरं का